आणि लढणार आहे. शेवटपर्यंत या समाजाशी मी गद्दारी नाही करणार. मला माझ्या समाजानं त्यांनी बाजूला टाकले आणि आंतरवालीला जवळ केले. मराठ्यांनी कधी मला एकटं पडू दिलं नाही. सगळ्यांनी घेरलं मला, सगळ्यांनी उघडं पाडायचं ठरवलं, एकटं पाडायचं ठरवलं होतं, पण मराठी लाखाच्या संख्येनं आलं. आज दामपुरीनं पुन्हा सिद्ध करून दिलं की हे राज्यात काय, काना कोपऱ्यातले गल्ली बोळातले मराठे सुद्धा एक आहे. असं शिकायचं आपण. राजकारणापुरता आता आपला समाज मोठा आहे, सगळ्या दुनियात आपणच आहे. या पक्षात आपण, त्या पक्षात आपण. हे शिका. वेळेवर फक्त पंधरा दिवसच करायचं. मतदान झालं की दुसऱ्या दिवशी तो विषय सोडून द्यायचा आणि लगेच समाजाच्या कामाला लागायचं. हे शिकायचं आपण सगळं. सारखं पाच वर्षे तेच करत बसायचं नाही, कारण राजकारण आपल्याला आपल्या गोरगरिबाला काहीच मोठं होऊ देणार नाही कधीच. कारण तो राजकारणातून एक दोन मोठं होते. जिल्ह्यात, तालुक्यात, एका तालुक्यात खूप दोनशे जण, बाकीच्या लाखो करोडोंचं काय? हे राजकारणी लोक कधीच आपल्याला आरक्षण मिळवून देणार नव्हते. तसं पाहिलं तर ही जबाबदारी खरी आमदार, खासदार, मंत्र्यांची होती. गोरगरीब मराठ्यांना आयुष्याचं आरक्षण मिळवून द्यायचे. त्याने हमेशा राजकारण केलं असतं तरी चाललं असतं, फक्त त्याची जबाबदारी होती मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्याची. निवडून मात्र आपल्या जीवावरती यायची, पण आरक्षण मात्र आपल्याला मिळवू देत नव्हते. पण हे गोरगरीब मराठ्यांनी लढायचं ठरवलं म्हणून या लढ्यालाच नाव दिलं होतं गरजवंत मराठ्यांचा लढा, गरिबांची लढाई. पुढच्या काळात सुद्धा गरिबांनी ही लढाई लढायची आणि जिंकायची सुद्धा. कारण हे इतके कलाकार लोक आहेत. मला आता ह्या निवडणूक माहीत झालं, मी आधी सगळे सारखे समजायचो, मला वाटलं बरे आहेत. सगळ्यांनी एक एक भाव आपला घालून ठेवला आंदोलन. भाव, मेवना, आत्याचं पोरग, मावशीचं पोरग, भावाचा मेवना, याचे कमी पडले आमच्या आंदोलनात. आंतरवाल्याच्या आंदोलनात नुसती गर्दीच गर्दी. कवा बघा तुम्ही, नुसत्या गाड्याच गाड्या, कोणाच्याच कोणाला मेळ लागणार. दाखायचे आम्ही तुमचे. नाही म्हणलं मग आहे तू, मग फॉर्म कसं काय मागं घ्यायला? म्हणजे इतके विचित्र लोक. एक दोन वर्षाने ज्यावेळेस घरातलं एक एक दोन दोन पोरं लागलेले दिसते ना, त्यावेळेस तुम्हाला आरक्षणाची किंमत कळन, आरक्षण किती मोठं होतं.
तुम्हाला कोणाच पुढं हातपाय पसरायची गरज नाही, कोणाच्याच पुढं. तुमच्याच लेकर अधिकारी बनवा, I P S I दर्जाचे अधिकारी बनवा. तुम्हाला कोणापुढं, कोणाच्या नेत्यापुढं हात आणि पदर पसरायची कधीच गरज नाही पडणार. आणि या गुलामीतून बाहेर पडायचं असलं, या अन्यायातून यांच्या बाहेर पडायचं असलं तर आपल्याला आरक्षण गरजेचं होतं आणि राहिलेल्यांना सुद्धा ते मिळवायचं. प्रत्येक आईबापानं रात्रंदिवस कष्ट केले. तुम्ही आज इथं इतक्या गाऱ्यात बसला, माता मावल्या सुद्धा बसल्या. प्रत्येकानं रात्रंदिवस शेतात कष्ट केले. कष्ट करण्याचं कारण होतं माझ्या वाट्याला आलेलं कष्ट माझ्या लेकरा बाळाच्या वाट्याला येऊ नये म्हणून तुम्ही रात्रंदिवस कष्ट केले आणि पोरं शिकवले. पण त्या इतके कष्ट करून ना तुमच्या मुलीचं स्वप्न पूर्ण झालं ना मुलाचं, कारण त्याला आरक्षणच नव्हतं. आपण आता अगोदर आरक्षण घ्यायला पाहिजे होतं, नंतर आपल्या कष्टाचं चीज झालं असतं. म्हणून हे आरक्षण खूप गरजेचं. पुढच्याही काळात विरोध होणार आहे, तुम्ही फक्त एकजूट राहा. किती विरोध करू द्या, मी यांना पक्का आहे सगळ्याला, किती पण विरोध करू द्या. काय काय लोक म्हणतात आता तेच सरकार आहे पहिलंच, काय काय हा सगळे नाही, सगळे म्हणतात येऊ दे कोणाचा बी पाया घाल तुडीत असतो आम्ही त्याला. पण काही म्हणते तेच सरकार आहे पुन्हा देते का. आता तर खरी मजा आहे, हिशोब चुकता करायची होऊन द्या. आता पहिल्यांदा दुसरं ढकलेत होता ना, मी विरोध करत नाही, मी द्या म्हणतो, आता कळण देतो का नाही. फक्त पंचवीस तारखेला जानेवारीच्या एकाही मराठ्यांनी घरी राहायचं नाही, आंतरवाली द्यायचं सगळ्याचे सगळे.
Jarange पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Jarange पाटील तुम आगे बढ़ो.
कुठं झोपायची दाखवायसाठी होतं ते. गोर गरीब मराठ्यांच्या एकजुटीवर यांना मोठं व्हायचं होतं. आणि मला वाटले कुठं ना ते, मी तर एक दिवस बिल्डिंग वर वर गेलो आहे ना, दोन तीन मिनिटं बोलू ना, हम्म रातभर झोपा लावू कार्यक्रम म्हणा. तिथं मी एक दिवस बंगल्यावर चढलो वर, मी कतारलो होतो चोवीस घंटे बसू बसू. मी वरून बघितलं नुसतं वरून लाल दिसायचं, वरून बघितलं नुसतं लाल, सिगरेट उडीत असते नुसतं मागचं ढोपर दिसायचं सिगरेटाचं. इतके सिगरेट तिथंच पडायचे, तिथंच इथून टाकायचे, तिथंच पडायचं. एक तर असा किस्सा होता, तो सांगायला ना पाहिजे, मग सांगतो जाऊन दे तिकडे. आपण काय ठूत नसतो पोटात, आपला कचका असा सरळ आहे सगळं. आणि मी असं सरळ बोलतो, आडोंगी चर्चा करत नाही, म्हणून तर माझ्या जातीचा माझ्यावर विश्वास आहे व्यासपीठावर सगळं.
तिथे एक तळट टाकलेलं होतं, तुम्ही कोणी आले असले तर आणा ध्यानात, त्या लेबाखाली बोला मोठं तळ तळ तळट टाकलं होते जागा पुराणा म्हणून. त्याच्यावर भावी आमदार झोपलेले होते, आपले आलेले राज्यातून आलेले सगळे भावी आमदार त्याच्यावर झोपले. त्याच्या शेजारी एक पाचशे कोटीवालं झोपलेलं होतं. त्याने काय आमदार बघितलं नसेल त्या दोघांनी. ते उठलं, त्याला लगेच जायचं असेल, ते उठलं, ते मला लगेच जाऊन उठल्यावर त्याला शेजारी दिसलं ते पाचशे कोटी असं म्हणतात लोक, मला माहित नाही, त्यांनीच सांगितलं त्या दोघांनी हजार पाचशे कोटीची प्रॉपर्टी म्हणून. ते पडेल होते. त्यांनी डोकून बघितलं हे कोणी, अरे ते म्हणलं हे आपल्या साहेब. त्या शेजारच्या मित्राला उठलं, ते म्हणलं उठ साहेबच हे का, मग त्याच्या एका नजरेत बदल होऊ नये म्हणून त्या दोन डुकून बघितलं, ते म्हणलं साहेबच आहे ना आपला. ते दुसरं उठलेलं म्हणतं आपली त्याची असं म्हणजे इतकी विचित्र पोट्टे आहेत आपले बी. बरोबर आहे, मला झोपलाच नाही तळाटावर. याला म्हणतात मराठ्यांच्या गरिबाची एकजूट. अशा सरळच केले त्या टायमाला. आणि ते सरपंचाला लावले ते झाड आहेत काय घेऊन त्याला आठ दिवस पाणी दिलं नव्हतं, वापसात नाही झाला त्याच्यात. अहो ना, डबल पाणीच नाही सोडलं. आणि इतके, अरे हे इतके काय सांगावं, इतकी गर्दी होती तिथं, काही सुचत नव्हती. आणि त्यांचा तर गेमच केला रे मराठ्यांनी, पण ते थोडं हुकलं. आता काय, मी नवीनच होतो त्याच्यात, ते मुसलमानाचे नवीन, मला हिंदी आहे ना, त्यांना मी बोलायला कळालं. आणि ते होते जरा हाय फाय, त्याला मी काय म्हणलं, ते माझे काय म्हणलं आता काय सांगावं. आणि मी ज्याच्या संग बोललो त्यांच्या एक मध्यस्थी होता आमच्या मध्ये दोन चार बसले, मी मराठीत बोललो ते त्याला हिंदी सांगायचं, हिंदी सांगितलं मग काही शब्द सोडून द्यायचं, तिसरंच सांगायचं ते मधलं. अरे म्हणलं खेळ पाणी शंभर का तू सगळं सांगायचं आणि तर सांगू नको. आणि मी बोलायला हिंदी ते दोन चार दिवस डोकं खाजायचं, काय म्हणलो काय म्हणलो काय म्हणलो. ते जरा ते मेळ आम्ही सगळे नवीन होतो त्याच्यात, पक्के मुरब्बी राजकारण नव्हतं. नाही तर डावा टाकायला आपण असा पक्का आहे, देवेंद्र फडणवीसचा एक बी डावा पण आणखी यशस्वी होते नाही, एक सुद्धा, आणि पुढं सुद्धा नाही होणार. आता ते हुकलं समीकरण म्हणलं जाऊ द्या. बाकीच्यांचं म्हणणं काय होतं, बाबा उभा राहा, तर का करतो एका जातीवर भरून पडी तू सगळे, एका जातीवर निवडून येऊ शकतं का कोणी? मग जातीचा अपमान करायचा, माझी जात अशी आहे, चटणी भाकर खाती पण स्वाभिमानानं गावात जगती. जर सगळे पडले असते तर पाच वर्ष माझ्या जातीला खाली मान घालून रस्त्यानं चालावं लागलं असतं. हे हे पातक मी नव्हतं करू शकत. ज्या समाजाची उंची वाढवली त्या समाजाला पुन्हा मी खड्ड्यात टाकू शकत नव्हतो. आता किंमत आहे की नाही गरीबाला, खरं बोला.
पहिल्यांदा आपल्याला विचारित होत राहू गावातल्या दोन चार पुढरी त्याच्या तिथं जी तेवढंच मागं जाते आणि इकडं शेंगा आणायच्या, सगळं गाव माग काय गाव आहे तो मागं उगाच गप्पा ठोकायच्या, मग ते तिकडे कार्यक्रम करायचे. आता म्हणते तो ह्या मागं नाही माया मागं नाही, चल चपला सकट पाय पडू त्या गरीबाच्या, पडायचं तर नाही चपला सकट पाय तुमच्या. हा, तुमची इज्जत अशी वाढवायची. आणखी थोडं थांबा तुम्ही, एकदा शंभर टक्के मराठ्याला आरक्षण मिळत राज्यातले, ते राणा सुद्धा तुमचं खुरपायला चल म्हणलं तरी येणार. तुम्ही म्हणलं की एवढी एक मोठी कापूस याची गोणी भरते म्हणून याची ही परिस्थिती येणार. मी सांगतोय खोटं नाही. जर आपले लेकरं स्वतःच्या अधिकारी पोर आणि पोरी बनल्या तर कोणाच्या दारात आपल्याला हात पसरायची गरज नाही, कोणाच्याच. स्वतःच मालक, राज्याच्या सुद्धा आणि आपल्या गावाच्या सुद्धा, आपल्या जिल्ह्याच्या सुद्धा मालक बना, पैशावाला बना, लाजायचा नाही. समाज पैशावाला झाला पाहिजे. आपले काही अधिकारी पोलिसात, पुढे तहसीलमध्ये, पुढे आरोग्य विभागात, कशात पण त्यांच्या बढत्याच होत नाहीत. एकदा ते लागलं की तिथंच जसं काय त्या खुर्चीला फेविकॉल चिटकेले, ते कवाच कळत नाही बाबा वरची पोस्टिंग त्याची झाली म्हणून. कवा विचारा तेव्हा तुम्ही तीच काय करतोय तिथं काय माहित. फक्त आरक्षण नाही म्हणून आपल्या समाजाच्या बढत्या होत नाही. केंद्रीय कॉलेज सुद्धा आपल्या लोकांना मिळत नाही. आता एखादा डॉक्टर आहे, त्याच्याजवळ खोली भरून पैसे आहेत. काय झालं रे, बिना आरक्षणाचं दिसत. त्याच्याजवळ खोली भरून पैसे आहेत, पण एका टक्क्यावर आरक्षण नसल्यामुळे हुकलं. काय करता, पैशाला काय किंमत येते. म्हणून आरक्षणच गरजेचं आहे. श्रीमंत मराठा असो नाही तर गरीब असो, आरक्षण हे मिळवायचं. तुम्हाला मिळालंय, तुमच्या लेकराचं भविष्याचं कल्याण झालंय आता. पण एक विसरू नका, तुम्हाला मिळालंय पण तुमच्या राज्यातले सुद्धा तुमचेच लेकर आहेत मराठ्यांचे, त्यांना मिळून देस तर मागं हटायचं नाही कोणीच. मराठ्यांनी इथून पुढं सगळ्यांसाठी काम करायचं, पायापुरतं बघायचं नाही. माझं वागलं मला लोकांची गरज नाही, असं पुढच्या काळात वागायचं नाही. आताची या सतरा महिने झाला आंदोलन सुरू आहे, अशी परिस्थिती सध्याची. प्रत्येक मराठ्यांचा माणूस मराठ्याला सहकार्य करतो, अधिकारी सुद्धा, उद्योग व्यवसाय करणारे सुद्धा. मुंबई पुण्याला बघितलं तुम्ही, मुंबईला ज्यावेळेस चाललो होतो आपण, तुम्ही आलते का? मुंबईला ज्यावेळेस चाललो होतो ना, अख्खं पुणे जागा होतं. मराठ्यांचा मालात राहणारा माणूस सुद्धा खाली चहाची कॅटली घेऊन आपल्या लोकांची सेवा करत होता, चहा पाहिजे. इतका मराठा एक झाला. त्यामुळं एकमेकावर केलेले सहकार्य उपकार इथून गाव लेवलला सुद्धा विसरायचा नाही.
एखाद्याने आपल्यावर उपकार केला त्याचा उपकाराची जाण ठेवायची, एकमेकाला सहकार्य करायचं, आपली शक्ती आपल्याच विरोधात घालायची नाही, आपली शक्ती आपल्या विरोधात वापरायची नाही. नसं ना पटत एकमेकाच्या चार शाखायच्या निघून जायचं, काय अपमान नाही, पण हात एकमेकावर उचलायचा नाही. आपण या राजकारणी लोकांसारखं शिकायचं. ते निवडून येतो इकडून चालला दुसरी, आपण त्याला निवडून कशाला दिलं, त्याचा ना आपला पटत नाही म्हणून ती त्याच संग हिंडत. तुम्हाला इथून पाठीमागं कधी दिसलं का एका पाच वर्षात सगळे पक्ष सत्तेवर आले? सत्तर वर्षात का बघितलं का? या वर्षी आले ते अडीच वर्षे तीन अडीच वर्षे ही जस का वाट नाही ती कुठे शेंगा शेंगा नसतात का रानात वाट्या वाटे असतात तुमच्याकडे आहेत का वाटे? शेंगा काढायला गेले की वाटे असतात बघा, जसं का वाटे वाटून घेतले ती. आणि मग आपण यांसाठी दुश्मनी केली, त्याचं काय करायचं? हे सगळे चांगले. शिवसेनेचं राष्ट्रवादीचं पटत नव्हतं दोघं संघच, काँग्रेसचं भाजपचं पटत नव्हतं संघच, व्हायची पद्धत. आणि मग नेमके आम्ही दुश्मन आहे काय तुमची? म्हणून आपण सुद्धा शहाणे व्हा, राजकारणाचा दिवसापुरतंच राजकारण करायचं. एकदा ते राजकारणाचा विषय संपला की दुसऱ्याच्या गळ्यात हात टाकायचे, एकमेकाच्या निघायचे. ते सुद्धा जळाले पाहिजे आपल्याला. ते म्हणले पाहिजे गरीब सुद्धा आता हुशार झाले, भांडणं राजकारणासाठी करीत नाही, दुसऱ्या दिवशी गळ्यात हात टाकून निघते. हे बघा, समाज मोठा करायचं ध्येय घ्या. मी या राज्यातल्या समाजाला आरक्षण दिल्याशिवाय हटत नाही. फक्त आणखीन दोन तीन कामं करा, आता आपण सुट्टी घेऊ एवढंच सांगतो फक्त. आता मला लागली भूक, हा तुम्ही म्हणतो होऊन दे रातभर. पहिली गोष्ट, आपल्या समाजाला आयुष्याचं आरक्षण मिळवून देण्यासाठी एकजूट राहा, एकजूट फुटून द्यायची नाही. आरक्षण घ्यायचं म्हणजे घ्यायचं सरसकट राज्यातल्या मराठ्यांना. दुसरं काम, मराठ्यांनी दारू प्यायचे नाही, दारू बंद, दारू हात सुद्धा लावायचा. आपल्या संसाराचा वाटोळं होतो. आपले पाहुणे रावळे आपल्याला नीट बोलणार, मित्र बोलणार, आपण तिकडून टाकून आलोत म्हणजे मंदिरापासले सगळे घरी उठून जाते. त्यामुळे दारूला हात लावायचा. तुमचे पेतेत का? अरे दोन तीनच नाही नाही म्हणले, बरेच मेंबर आहे का तुमचे घरी? बरेच बळच हा म्हणले म्हणून म्हणलं बरेच आहेत का काय मेंबर? आणि नंतर मग गावावर ऐकायचे का? दारू पिऊ नका. माझ्या काय बापाचे पिता का? तुमच्याच कष्टाचे, पण तुमच्याच लेकराचं वाटोळं होतंय ध्यानात राहू. दारूला अजिबात हात लावायचा नाही. मी सांगितलं म्हणून हात लावू नका, अजिबात दारूला हात लावायचा. आणि तिसरी गोष्ट, एकामेकाचे बांध फोडायचे नाही, बांध फोडायचे बंद. पाच पाच पिढ्या झालेत आपले लोक बोलणार त्या बांधामुळं. दोनच फुटाचा बांध आहे, हे त्याचं थोबाड बघा ना, ते त्याचं थोबाड बघा ना. तुमचा बांधात रुतलाय काय? इकडे सगळं वावर पडत पडलंय आणि तिकडे बांध टोकरीतो. दिवसभर शहरात येतो, तिसरा पारा जातो खुरपा घेऊन बांध टोकरीतो. काय टोकरी तुम्ही?
त्यांना दोन दोन फूट सोडून का मारायला लागलो बाबा. त्या सतरा महिन्यात मी घेतलेली माहिती, मराठ्यांचा बांधाचा भांडणच नाहीये पोलीस स्टेशनला. मराठ्या भांडणच करणार बांधामध्ये. आणि लग्न थोडे साधे करा. श्रीमंत असला काय, काय गरीब असला काय. मंगल कार्यालय कुणी बांधलेत माहिती? नेते नाही ते उद्योगपती आले कुंकुळ ते कोणाचे रे, हा वेगळेच मंगल कार्यालय त्यांचे. लय स्वच्छ म्हणलं म्हणजे आम्ही सगळी व्यवस्था आहे संडासची, अमकी तमकी सगळी. पैसे भरायला आपण गावात जमत नाही का तुम्हाला लग्न करायला? गावात पाहुणे भेटतात, पुरं गाव राहतं इथं. पूर्वीची पद्धत राहू द्या ना. याचा अर्थ काय मंगल कार्यालय बंद पडा नाही म्हणत, फुकट खर्च आहे हो. त्या खर्चामुळे आपलं वाटलं होतंय जास्त. जास्त खर्च करू नका. आपल्या लगेच म्हणतात नाही नाही वावर का, पण असं स्थळ मिळायचं नाही, पुन्हा चांगल्याच कार्यालयात ठेवा लागल. अरे तुम्ही बारकाईने विचार करा, सगळेच मराठी. याला वेळ लागणार आहे बदलायला, मला माहिती, पण आपल्याला टप्प्याटप्प्याने पाण्याचा बदल करावा लागला. समाज उचलायचा म्हणल्यावर, समाज मोठं करायचं म्हणल्यावर काही पथ्य आपल्याला पाळावे लागणार आहेत. जसं काही मी ठरवलं की आपला जीव झिजला तरी चालेल, पण समाज मोठा करायचा असला तर इमानदारीनं राहावं लागेल. मी आजपर्यंत इमानदारीनं आहे तुमच्याशी. भलं सरकार सगळं दमलंय, तुम्ही बघा टीव्हीला तर बघत असाल तुम्ही, आंतरवाली एकदा मंत्री आलेला डबल आला नाही, पुन्हा येत नाही, एकदाच येतो. आणि जे डबल आला तो अगोदर मंत्री येणार जर असले त्याला कळलं, तो जर डबल आला पळत येऊन मला कानात येऊन सांगतो, मला ते नाही आणलं, मी आलो नाही, मी नाही तुमच्या, तुम्ही तुम्ही मी तुमच्यात नाही. कारण चुकला की मी कचाकच घोडे लावतो, आपण सोडितच नाही पुन्हा. कारण मी काहींना माझ्याशिवाय वाईट वाटत असतील, पण तुम्हाला त्याचं उदाहरण सांगतो. तुमच्या गावात, तुमच्या घरात आपल्या जर आईबापाला लेकरासमोर जर कोणी हानीत असलं किंवा जर देत असलं तर तुमचं पोरग घरात गप्प बसन का आईबापाला हानीत असल्यावर? कारण मराठ्यांचं खानदानी रक्त, आईबापाला जर कोणी शिव्या देत असलं घरापाशी येऊन तर पोरग गप्प बसू शकत नाही. तसं मी या समाजाला मायबाप मानलेलं आहे. माझ्या समाजाला जर आरक्षण नाही दिलं, त्रास द्यायचा प्रयत्न केला तर मैतळ पायचा मस्तकाचा मी कचाकच गोळे लावतो. कारण शेवटी समाज माझ्यासाठी देव आहे, माझा समाज माझ्यासाठी महत्वाचा आहे. आणि त्याच्याशिवाय कामं बी होत नाही. त्यांना तीच भाषा कळते, मी काय करू त्याला? ते गोडीत बोललं तर लवकर करत नाही.
शेवटी समाज आपल्याला काही करू, आरक्षण आणि आरक्षणाचा एकदा विषय संपला की मी शेतकऱ्याचा बी घेणार आहे. कसा मालाला भाव देत नाहीत हे, कसं धनगराचा समाज आरक्षण देत नाही ते बी बघतो मी यांच्याकडे आलो. शेतकऱ्यांचा प्रश्न कसा मार्गी लागत नाही, पण एक एक होऊ दे, मला एक एक करायची सवय. भले पाच पन्नास मागण्या घ्यायच्या आणि कोणीच होत नाही. मराठा आरक्षण मराठा समाजाला राज्यातल्या वाटत होतं हे कधीच मिळू शकत, खरं आहे की नाही? कधीच मिळणार नाही म्हणे आता, कारण क्रांती मोर्चे सुद्धा खूप मोठे झाले, त्यामुळे समाज खचायचा काय, एवढे मोर्चे निघून मिळत नाही, आता कशाचं मिळतंय? पण मराठ्याच्या एकजुटीमुळं मराठ्यांना आरक्षण मिळालं. दोन कोटीपेक्षा जास्त मराठा आरक्षण गेलं आतापर्यंत, दोन कोटीपेक्षा जास्त. आता पोरं लागायला लागले, कोणी मेडिकलला लागतंय. आताच कोणतरी सांगितलं मला आमच्या गावात मेडिकलला लागलं, यांचे प्रमाणपत्र निघाले. हा, एक पोलीस मध्ये लागलं. माझ्याकडे आंतरवाली दर दिवस दहा पंधरा पोरं आहेत. कुणी म्हणतं मी पोलीस मध्ये लागलो, कुणी म्हणतं मी आरोग्य विभागात लागलो, कुणी एकतर कुठं त्या कारागृहातच लागलाय. एक कोरडगाव आहे आमच्याकडं पाथर्डी तालुक्यात, नगर जिल्ह्यात, तिथला एक मुलगा कलेक्टर झाला. मी आता पाथर्डी आणि आष्टीच्या दौऱ्यावर होतो आता चार पाच दिवसापूर्वी. तिथं एक लग्नाला, नियोजित लग्न नव्हतं पण रस्त्यात होतं म्हणून ते लग्न ते सगळे वराड रोडवरती आलं. त्यांनी सांगितलं लग्न लावल्याशिवाय जायचं नाही. त्याच्यात एक दोन पोरं रडत पळत आले होते. मी त्यांना विचारलं तुम्ही कम रडतात? ते आनंदाने रडत होते. का रडत होते? तर त्याच्या भावाला, त्या लहान्या भावाला मोठा भाऊ सात वर्ष झालं शिकवत होता. ते दरवर्षी हुकायचं एक दोन टक्क्यावर. दोन महिन्यापूर्वी, दोन तीन महिन्यापूर्वी त्यांचं प्रमाणपत्र निघालं कुणबीचं. ते पोरग दिल्लीला एमपीएससी करायला गेले आता, म्हणून ते आनंदाने रडत होते की माझा भाऊ आता अधिकारी बनणार. ही आरक्षणाची ताकद आहे. मी नाशिकच्या दौऱ्यावर होतो त्यावेळेस मला वैजापूरला एक मुलगी भेटली, ती सुद्धा तीन चार वेळेस एका एका दोन दोन टक्क्यावर हुकायची. ती मुलगी एमडी झाली. त्या घरात किती मोठा आनंद असावा. आपल्याला कमवायचं, आपले लेकरं अधिकारी होऊ द्या, आपला समाज शक्तिशाली बलवान बनवायचा. आपल्याला I S I P S दर्जाचे अधिकारी आपले लेकरं बनले पाहिजे. येऊ द्या ना आपल्या दारात लाल दिव्याच्या गाड्या, का लोकांच्याच बघायच्यात आयुष्यभर. आपला समाज आणि समाजाचे लेकरं मोठे करायचे. पंचवीस जानेवारीला पुन्हा एकदा मी आमरण उपोषण ठेवलं. आता मला किती सहन होईल मला माहित नाही, कारण प्रत्येक वेळेस मी आठ दहा दिवस, पंधरा दिवस, सोळा सतरा दिवस करायचो, परंतु इतके उपोषण केल्यामुळं मला आता उपोषण सहन होत नाही आणि माझं शरीर पण मला साथ देत नाही आता, कारण इतक्या वेदना आहेत. या पायऱ्या आता चढताना सुद्धा दोघा तिघांना मला वर धरून आणावं लागलं. मला प्रचंड वेदना आहेत, पण मी मरायला माझ्या समाजासाठी वेदना. एक मेला तरी चालन, पण माझ्या करोडो मराठ्यांचे लेकरं सुखी झाले पाहिजेत हे स्वप्न आहे माझं.
लोकांचे मन आहे, लाख मेले तरी चालते पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. मी ते मनच बदलून टाकले. लाख जागून करायचे, मारून करायचे काय, लाख जगले पाहिजे, एक मेला तरी चालेल. माझा करोडो मराठा समाज सुखी करायचा असला तर माझा एक जीव गेला तरी चालेल. आणि मी माझ्या तसं कुटुंबाला सुद्धा सांगितलं नाही, जर मला या समाजाचं काम करताना जरी मी मरण आलं, माझं बलिदान गेलं तरी माझ्या समाजासाठी कोणी रडायचं सुद्धा नाही. ते माझा समाज मला आनंद आनंदी बघायचा, माझ्या समाजाचे लेकरं मला अधिकारी झालेलं बघायचे. म्हणून मी कधी कधी काही अडचण आली तर घराकडे जातो. परवा माझा मुलगा सिरियस झाला होता म्हणून पाठा आम्ही संभाजीनगरला नेलं. म्हणून मी या गावाला येणार नव्हतो. मी अगोदर नाही येणार म्हणून सांगितलं होतं की मी तिथं मला येता येणार नाही. मुलगा सिरियस शेवटी हॉस्पिटलला ऍडमिट, तो बरा झाला. मी त्या क्षणी सांगितलं मी आलेगावला येणार आहे, कारण मला शेवटी समाजाशिवाय काय दिसत नाही. कारण जरी माझं ते कुटुंब असलं तरी समाजही माझं कुटुंब आहे. माझ्या समाजानं माई बापापेक्षा मला खूप माया दिली. जरी माझा बाप कुठे, माझी आई कुठे, माझे लेकरं कुठे मला माहीत नसलं तरी पण या समाजानं माझ्या आईची आणि बापाची माया मला कधीच कमी पडू दिली नाही. मग या समाजाशी मी गद्दारी नाही करू शकत. शेवटी हे उपोषण खूप कठोर होणार आहे पंचवीस जानेवारीचं. मला किती सहन होईल मला माहीत नाही, परंतु तुमच्या चरणी एक माझी, मी तुम्हाला कधी काही मागितलं नाही आणि राज्यातल्या माझ्या मराठ्याला मी कधीच काय मागितलं नाही, कधी मागणार सुद्धा नाही. फक्त एकच मागणं आहे माझं तुमच्याकडं, एकजूट राहा. मी असलो नसलो शेवटी हे शरीर आहे, तुमच्यात मी असन का नाही हेही मला माहीत नाही, पण माझा समाज मात्र फुटून देऊ नका, ही मला तुम्हाला हात जोडून विनंती. कोणाच्या राजकारणासाठी, कोणाच्या स्वार्थासाठी माझा समाज फुटू देऊ नका. चार चार पावलं मागे सरकत जा, एकमेकाचं ऐकायचं, एकमेकाला साथ द्यायची, सहकार्य करायचं, पण एकजूट फुटू देऊ नका. कारण माझा समाज खूप वर्षानंतर एकत्र आला. हे दिवस बघण्यासाठी समाजानं खूप खस्ता खाल्ल्या. खूप दिवस माझा समाज हा मराठा समाज एक होण्याची वाट बघत होता. आज माझा समाज सोन्यासारखा आहे, बलाढ्य आहे. हा एकजूट झाला, याची एकजूट फुटून देऊ नका, कारण माझ्यानंतर तुमच्या खांद्यावर जबाबदारी असणार आहे. शेवटी शरीर आहे, शेवटी ते मशीन आहे, ते कधी बंद पडल आणि कधी मरण येईल माहीत नाही. कारण माझ्या आत्ताच्याच वेदना अशा आहेत की माझ्या गाडीतल्या लोकांनाच माहिती आहेत माझे किती हाल आहेत. पण या समाजासाठी माझ्या वेदना मी समोर कधीच येऊ देत नाही, येऊ सुद्धा देणार नाही. फक्त माझा समाज सांभाळा. आणि पंचवीस तारखेला आपल्या गावासह परिसरातले सगळे गावं एकजूट करा. आणि पंचवीस तारखेला माता मावल्यासह एकही गावातला माणूस सगळे अंतरवाले.